नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज म्हणजे सलग 3-4 दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय आज आणि आम्ही आज पोहायला जायचा प्लॅन केलेला आहे. तर माझ्यासोबत कुंतल दादा आहे आणि परेश देखील येणार आहे. तर आज आम्ही चाललो आहे पोहायला. तर नवीन लोकेशन आहे पोहण्याचं, तर ते तुम्हाला मी तिकडे गेल्यावरतीच दाखवेन. तर आपण निघूया. माझी तयारी झालेली आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय त्याच्यामुळे मी रेनकोट घातलेला आहे. आणि कारण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड अशा 3 जिल्ह्यांना अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर माझ्या घरापासून जे लोकेशन आहे तर ते थोडंसं लांब असल्याकारणाने पाऊस आहे, त्याच्यामुळे भिजायला जास्त होईल, म्हणून मी आज रेनकोट घातला आहे. आणि तिकडे गेल्याच्यानंतर आपण एन्जॉयमेंट करू. तर आमच्याकडे कंटिन्यू पाऊस पडतोय आणि तरी देखील आम्ही निघालोय पोहायला. तर भेटू आपण नवीन लोकेशनला. तर मी आता मित्राच्या इथे पोहोचलोय. आहे कुंतल दादा आणि पाठीमागे येतोय परेश.
येतोय, गाडी घेऊन येतोय.
Yes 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 yes. आज नवीन लोकेशनला जायचा आम्ही प्लॅन केलेला आहे. ये हमारा नया भाई आहे परेश भाई. हा एक येतो. आम्ही असे तिघे जण आहे. दुसरं अजून कोण आहे दुसरं? आपण तिघे जणच. ओके, आम्ही तिघे जण एन्जॉय करू.
चला पोहायला.
येस. तर आपण आता पोहोचलोय सोमेश्वरला आणि तुम्ही बघू शकता हे नवीन पॉईंट आहे, हा सोमेश्वरचं तळं. तर सो फायनली आम्ही आमच्या पॉईंटला पोहोचलोय आणि आल्याला डायरेक्टली उड्या देखील मारल्या कुंतल दादा आणि परेश. तर हा आहे नवीन लोकेशन.
चल.
होय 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 होय, फुल मजा मस्ती चालली आहे. हो, ह्या साईडला देखील माणसं आहेत. या परेश भाई, परेश ये. मस्त, फुल एन्जॉय. पाऊस आला मग. पोहण्याची जास्त प्रॅक्टिस नसल्यामुळे मग जरा दम लागतोय पोहताना. ह्या साईडला पाण्याचं खोलीचं जास्त प्रमाण जास्त आहे, पण जे सर्व स्विमर आहेत तर या साईडला जास्त पोहतात. हे आपल्या रत्नागिरीतलेच आहेत, कार्ल्यातले. ओ फुल एन्जॉय करतायत, मजा मस्ती. हा एक छोटा भाऊ आहे. तू पण मार सूर जा की. अरे कर, एन्जॉय कर, एन्जॉय कर. हा थोडा शिकाऊ आहे, शिकतोय. इकडे पण मित्रपरिवार आहे, हे देखील मजा मस्ती चालली आहे, थोडीशी मजा मस्ती चालली आहे. Butterfly butterfly. खूप छान असं हे तळं आहे सोमेश्वरला. जर तुम्हाला कधी यायचं असेल तर डायरेक्टली सोमेश्वरला बस आहे रत्नागिरीतून. तर या साईडला इथे मंदिर आहे, हा इथे स्टॉप देखील आहे. तर तुम्ही इथे उतरून येऊ शकता पोहायला. जर तुम्ही चांगले स्विमर असाल तर तुम्ही नक्कीच ह्या साईडला पोहू शकता. आणि पाणी बघितलं तर एकदम स्वच्छ आहे पाणी. हा.
हा दम पण लागतो मध्ये मध्ये, पाणी पण खोल आहे ह्या साईडला. परेश मस्त. हो.
पाऊस आला पाहिजे रे.
आप कहाँ से हो? केरला. आप भी केरला से है क्या? Okay okay. ओ खतरनाक, बहुत बढ़िया बहुत बढ़िया. हाँ ओके ओके. तर तुम्ही बघू शकता आपण आहोत रत्नागिरीतले आणि ती जी लोकं आहेत तर ती केरळमधनं आलेली आहेत. हो बहुत अच्छी है, बहुत अच्छे है, बहुत बढ़िया. ओ हा स्विमरच आहे. हा घे ना. ओ अरे वा, मस्त आलास, चांगला स्टॅमिना आहे याचा. <laughs> मस्त मस्त. अजून थोडी वर पाहिजे होती फक्त. मस्त आली. हा
हाँ वो बच्चे
आकाश हा इकडे शिकाऊ आहे. ओके, नाम है आपका?
अभिलाष.
अभिलाष. कहाँ से हो आप?
केरला से.
केरला से.
अभी इधर कोस्ट गार्ड में वर्क कर रहे हैं.
ओके, कोस्ट गार्ड में है क्या?
कोस्ट गार्ड में
ओके, बहुत बढ़िया. कितना साल हुआ यहाँ पे?
अभी 2 साल हो रहे हैं.
2 साल हो रहा है. ओके, बहुत अच्छे.
Thank you.
लालपरी, लालपरीचं स्वागत.
1 2 3. 1 2 3.
वजन असल्यामुळे हो धनाचं होतं. मस्त. आमचा पोहून देखील झाला आहे. आणि ह्या साईडला शंकराचं देवस्थान आहे. आईला अरे पाणी गरम आहे रे इथे. हो अरे वा मस्त. इथे बोरवेल आहे आणि ते पूर्ण पाणी गरम येते. जसं आपण आंघोळीला पाणी घेतो त्या पद्धतीने पाणी आहे. आणि आपण आलो इकडे शंकराच्या मंदिरामध्ये. हे देवस्थान आहे. नंदी महाराज, नंदी महाराजांना माझा नमस्कार. ओम नमः शिवाय. इथे श्री महादेवांचं मंदिर आहे. खूप छान अशी आमची संध्याकाळ गेलेली आहे. मजा मस्ती झाली. आता आम्ही कपडे चेंज करून लगेच निघतोय. तर आमचं पोहून वगैरे झालंय, मजा मस्ती देखील झालेली आहे आणि आम्ही आता कपडे चेंज करून लगेच आम्ही निघतोय. तर आजची आमची ही संध्याकाळ अशी मजा मस्तीमध्ये गेलेली आहे. तर आजचा हा ब्लॉग इथेच आम्ही थांबवतोय. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.